मी छाका मारून घेते त्या मावसाबाईला जोराने.
ठीक आहे, घे तर मग हाका मारून.
मावशी, अगं हे मावशी.
अगं हे मुलीनो, अगं काय झालं ओरडायला?
अगं मावशी, आम्ही पोरी पोरी मथुरेच्या बाजारी जायचं ठरवलंय बघ.
अगं मथुरेच्या बाजारी जायचं ठरवलंय?
अगं हो मावशी.
अगं विसरलेत की. अगं पण मी कशी येऊ?
का ग मावशी?
अगं काय सांगू बाई, अगं नेहमी करतो आपण घाई. अगं नवऱ्याने घेतलाय प्यायला दारूचा खांबा आणि माझ्याशी मागतोय चाखायला आंबा. आता मी कशी होते तुम्हीच सांगा.
अगं मावशी, तू काय पण कर, पण आमच्याबरोबर बाजारात चल.
माझं यावंच लागेल.
अगं हो मावशी.
आले आले हा.
हा, ये लवकर.
थांबा ग पोरीनो, येते येते बाजारी. थांबा ग पोरीनो, येते येते बाजारी. ग बाई माझा नवरा ग भलताच संशय करी. बाई माझा नवरा ग भलताच संशय करी. बाजारी थांबा ग पोरीनो, येते येते बाजारी. ग बाई माझा नवरा ग भलताच संशय करी. बाई माझा नवरा ग भलताच संशय करी. काशी करून चालली मी नखरा, तो मागून मारतो चक्रा. मारतो चक्रा, मारतो चक्रा. नको तो विचारतो सतरा, माने कुणाला जाऊन तू भेटला. दारू पिऊन धिंगाणा भलताच करी, दारू मारी.